लीळा आहे पर्वती क्रीडा. अशा प्रकारे गोसावी यांनी पर्वतावर बारा वर्षे क्रीडा केली. मग गोसावी यांनी मुक्ताबाईला भेट दिली. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे मुक्ताबाई भेटी. गोसावी एके ठिकाणी बसले होते. तेथे मुक्ताबाईने गोसावी यांना पाहिले. आली, गोसावी यांना दंडवत घातले, पाया पडली, विनंती केली की पलीकडे जवळच माझी झोपडी आहे, तेथे गोसावी यांनी यावे. सर्वज्ञ महदाईसाला म्हणाले, बाई, आम्हाला जाण्याची इच्छा होती म्हणून आम्ही तेथे गेलो. मुक्ताबाईने गोसावी यांना बसायला कुशासन दिले. गोसावी त्यावर बसले. मग तिने जटा सोडून त्यांनी गोसावी यांचे श्रीचरण झाडले, पाय धुतले. मग वनपुष्पांनी चांगल्या प्रकारे गोसावी यांची पूजा केली. मग दंडवत घालून पुढे उभी राहिली. मग म्हणाली, आज मला माझ्या तपाचे फळ मिळाले. गोसावी यांनी विचारले, ते कसे? आपल्यासारख्या महापुरुषाचे दर्शन झाले असं का? मग तिने कंदमुळे फळे यांचे भोजन दिले. गोसावी महदाईसाला म्हणाले, बाई, ती बाई पूर्णपणे तपस्विनी होती. तिचा केशसंभार तिच्या पायाजवळ गोळा झाला होता. हातापायांच्या नखांची चुंबळ झाली होती. माथ्याच्या जटा जमिनीवर लोळत होत्या. दात शेवाळलेले होते. तीर्थरूप बसल्यावर तिच्या जटा जमिनीवर गोळा होत. ती उभी राहिली तर तिच्या जटा भूमीवर लोळत. बाई, ती पूर्णपणे तपस्विनी होती असे गोसावी पुन्हा पुन्हा प्रसन्नपणे म्हणत. महदाईसांनी विचारले, तिच्या तपाला किती वर्षे झाली होती? सर्वज्ञ म्हणाले, बाई, तिच्या तपाला तेराशे वर्षे झाली होती आणि आम्ही तेथे बारा वर्षे राहिलो. मग महदाईसांनी विचारले की ती तेथे राहत होती तर काय नेसत होती? सर्वज्ञ म्हणाले, तिच्या अंगावरच्या रोमावळीनेच तिचे सर्वांग झाकले होते. ही गोष्ट गोसावी यांनी आपेगावला विज्ञानेश्वराच्या निंबाच्या झाडाखाली बसले असताना अनुलक्षून सांगितली. बाई मुक्ताबाई राजा विक्रमाची राणी, भर्तृहरीची भाऊजय. भर्तृहरी तिच्या वाड्यात भिक्षेला गेले होते. तिने ताटात भिक्षा वाढून तयार ठेवली होती. ती स्नान करीत होती. तिने जसा भर्तृहरीचा भिक्षा शब्द ऐकला तशीच अंगाला लावलेल्या उटण्यासह उठली. केसांचा बुचडा बांधला, भिक्षेचे ताट घेऊन विवस्त्रच निघाली. भर्तृहरीही वर न पाहता निघाले. तीही त्यांच्या पाठोपाठच निघाली. दाराजवळ छत धरणारा सेवक बोल्हारावळ बसला होता. त्याचा हात धरून निघाली. ते दोघे भर्तृहरीच्या गुरुचे शिष्य होते.
तिला एकविध अवस्था प्रकटली. तिच्या सर्वांगावर रोम निघाले, तेच तिच्या अवयवावर पांघरुण झाले. रोमावळीने तिचे सर्वांग झाकले गेले. माथ्याच्या जटा पायापरत लोळू लागल्या. हातापायाची नखे चुंबळी सारखी वळली. ती जमिनीवर बसली तर तिच्या जटा पाठीमागे गोळा होत. बाईसांनी विचारले, बाबा आपण तिला काय दिले? बाई, तिला देहविद्या दिली. बोलला तो सिद्ध पुरुष झाला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.